नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्यासोबत एकलव्य संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव ढवळे साहेब आपल्या सोबत आहे. अनेक महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहेत, ते देखील आपण त्यांना विचारू. सर, काय सांगणार, आज महाराष्ट्रामध्ये जे वातावरण सुरू आहे, गॅजेट प्रमाणे आम्हाला न्याय द्या, बंजारा समाज आणि आदिवासीमध्ये आम्हाला ST कॅटेगरीमध्ये घ्यावं, या संदर्भामध्ये देखील त्यांनी आज लढा देण्याची तयारी केली. आपण काय सांगणार?
असं आहे की बंजारा समाजाला आरक्षणाची मागणी करण्याचा हा जो दिलेला कार्यक्रम आहे, हा इथल्या सरकारनंच दिलेला आहे, इथल्या सत्ताधाऱ्यानंच दिलेला आहे. असं आहे की ही सगळी संविधानाची काही लोक अभ्यासक असणारी लोक आहे, त्याची एक प्रक्रिया असते. आदिवासीमध्ये सामील होण्याची एक प्रक्रिया असते. कुठल्याही समाजानं मागणी केल्याच्या नंतर राज्य सरकार त्याचा प्रस्ताव केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाकडे पाठवते, मंत्रालयाकडे, आणि मग त्याचा अवलोकन करून ते भारताच्या रजिस्ट्रार जनरलकडे पाठवते. रजिस्ट्रार जनरलकडून ते केंद्रीय अनुसूचित जमाती आयोगाकडे पाठवते आणि त्या आयोगानं मंजुरी दिल्याच्या नंतर अंतिम मंजुरीसाठी ते संसदेमध्ये जाते. पहिल्यांदा लोकसभेमध्ये त्याला मंजुरी घ्यावी लागते, नंतर राज्यसभेमध्ये मंजुरी घ्यावी लागते आणि राज्यसभेनं मंजुरी दिल्याच्या नंतर ते राष्ट्रपतीकडे जाते आणि मग राष्ट्रपती त्याच्यावर अधिसूचना करतात. तर ही जी प्रक्रिया आहे की आदिवासी कोण, 1950 साली जेव्हा भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली त्याच वेळेला वेगवेगळ्या राज्यातल्या ज्या काही अनुसूचित जमातीमध्ये आदिवासीमध्ये मोडणाऱ्या कम्युनिटी आहे की ज्याचे ते निकष पूर्ण केलेले आहे. निकष म्हणजे काय की तो भौगोलिकदृष्ट्या अलिप्त आहे, तो मोठ्या मोठ्या सामूहिक प्रक्रियेमध्ये सामील नाही किंवा त्याचा संवाद नाही, तो लाजळू आहे, बुजरा आहे, आर्थिक सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या तो मागासलेला आहे, त्याचं एक वेगळं कल्चर आहे, त्याचा एक वेगळे पेहराव आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की जो त्याला आदिवासी संबोधलेला आहे. आणि हे 1950 सालीच भारतीय संविधानाच्या अनुसूचित जमाती 1950च्या आदेशान्वये त्या याद्या त्याच वेळेस निश्चित झालेल्या आहे आणि त्याच्यामुळे हे संविधानिक आरक्षण आहे. अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जाती हे दोनच आरक्षण असे आहे की ते संविधानिक आरक्षण आहे, त्याच्यामध्ये कुणालाही सामील होता येत नाही. ज्याच्याकडे गॅजेटनुसार जुने पुरावे सापडले त्यांनी त्यांचे जातीचे दाखले काढून घ्यावे ज्याचे आहे त्याचे. किंवा माझ्याकडे
सर, गॅजेट प्रमाणे होऊ शकते का? आरक्षण दिलं जातं का गॅजेट मध्ये?
अजिबात नाही, अजिबात नाही.
मग
गॅजेट प्रमाणे आरक्षण दिल्या जात नाही, जुना पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. मला लक्षात आलं की तुम्ही काय विचारताय मला की मराठा आरक्षणामध्ये
जरांगे पाटील जे आंदोलन करतायत त्यांना जो जार देण्यात आला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गॅजेट प्रमाणे आम्हाला न्याय देण्यात यावा. आणि त्यांनी मुंबई ताब्यामध्ये घेतली होती. मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज एकत्र झाला होता. काय वाटतं तुम्हाला?
असं आहे की त्या गॅजेटचा अर्थच असा आहे की कुणबी हा ओबीसी मध्ये आहे, कुणबी हा ओबीसी मध्ये आहे, ज्याच्या कुणबी नोंदी आहेत आणि ज्याचे पुरावे आहेत त्याला आजही ओबीसीचं सर्टिफिकेट भेटतं. मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य असल्या कारणाने त्या काळचं रेकॉर्ड म्हणजे निजामाचं रेकॉर्ड चाललंय बरं का सरकारनं, तर त्या काळामध्ये ज्याच्या ज्याच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळण्यात यावं. त्यांनी असं तर म्हटलं नाही की सरसकट यावं म्हणून. ज्यांच्याकडे पुरावे आहेत आणि ते असंही मिळालेलंच आहे, ज्यांना कुणबीच्या नोंदी आहेत त्यांना कुणबीचे सर्टिफिकेट मिळालेले आहे. त्याच्यामुळे या आरक्षणाचा आणि त्याचा संबंध नाही. पण काही लोक, म्हणजे मला नवल वाटतं की काही साहित्यिक लोक, काही संविधानाचा अभ्यास असणारे लोक आज सरकार प्रायोजक हा कार्यक्रम चालू केलेला आहे त्यांनी की आम्हाला ST मध्ये सामील करून द्या. म्हणजे एक गाव पातळीवरचा एक समाज दुसऱ्या समाजावरती संघर्षासाठी उभा राहील अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीनं आणि RSSनं हा ठरवून दिलेला कार्यक्रम आहे. असं कोणी मागणी केलं नाही, काही समाज मंदिर थोडंच आहे.
देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की हे जे नाना पटोले असतील, माननीय शरद पवार असतील आणि उद्धव ठाकरे साहेब असतील, यांनी केलेले हे पूर्ण प्रकार आहे आणि तुम्ही सांगतायत की हे शासनाचं आहे, काय सांगणार?
नाही, त्यांनी काय केलं हे का, जी संविधानिक गोष्ट आहे संविधानाच्या पुढे तर जाता येणार
जरांगे पाटीलांना त्याच्या पाठीमागे यांचा हात आहे असं सरकार म्हणते, शासन म्हणतं देखील. त्याच प्रश्न मी तुम्हाला विचारतो, काय सांगणार?
नाही. मला ते माहिती नाही कुणाचा हात कुणाच्या पाठीमागे आहे, मी काही त्या भानगडीत पडत नाही. मी ज्या समूहासाठी नेतृत्व करतो आहे त्या समूहाचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांचे संविधानिक अधिकार अबाधित राहिले पाहिजे, याच्यासाठी हा संघर्ष करतो आहे. ती माणसं फार सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिकदृष्ट्या पुढारलेली आहे. आम्ही देशाची मूळ मालक, देशाचे आद्य नागरिक, या देशातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारे आम्ही लोक जेव्हा सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक दृष्ट्या आमचं मागासले पण आजही लोकशाहीच्या एवढ्या वर्षानंतर जर असेल आणि आम्हाला संविधानिक आरक्षणाचा हक्क जर असेल तर आम्ही सरकारला प्रतिसवाल विचारतोय की काय विकास झाला नाही यांचा. आजही आदिवासी महिलेच्या पोटी कुपोषित बालक जन्मतात. काय कुपोषण म्हणजे काय? की भुके वाचून मरणारी, म्हणजे गर्भवती असताना ज्या महिलेला सकस आहार मिळाला नाही अशा महिलेच्या पोटी अशक्त पोट फुगलेलं बालक जन्माला या लोकशाहीच्या 75-76 वर्षानंतर येणं ह्या इथल्या सरकारचा पराभव आहे. भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत हक्क सुद्धा तुम्ही या लोकांना पुरवू शकलेले नाहीये. हा इथल्या राज्य सरकारचा पराभव आहे. या उलट तुम्ही त्याचा आदिवासी पण सुद्धा नष्ट करताय, तुम्ही वनवासी म्हणताय त्यांना, तुम्ही वेगळ्या वाम मार्गाला लावताय. आज महाराष्ट्रातल्या आदिवासी विकास मंत्र्यांनी जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊ नये का साजरा केला जातो तो? 1994 साली म्हणजे संयुक्त राष्ट्र संघाच्या स्थापनेला आपल्याला ही कल्पना असेल की 1945च्या नंतर दुसऱ्या महायुद्ध झाल्याच्या नंतर जागतिक लेवलला शांतता राहावी, सीमावाद संपुष्टात यावा, वर्णभेद संपुष्टात यावा म्हणून संयुक्त राष्ट्र संघाची युनोची स्थापना झाली. त्या युनोला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या नंतर जागतिक पातळीवरती असा कुठला समूह आहे की ज्याचा आता विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यावेळेस ही गोष्ट लक्षात आली की आदिवासी हा निसर्गाच्या सानिध्यात राहणारा, देशाचा मूळ मालक, आणि तोच जर या सगळ्या प्रक्रियेपासून लांब असेल तर त्याची प्रतिष्ठा उंचवण्यासाठी त्याच्या विकासाकडे त्या त्या देशानं लक्ष दिलं पाहिजे. म्हणून 9 ऑगस्ट 1994 पासून जागतिक आदिवासी गौरव दिन साजरा केला जातो. तो या उद्देशाने केला जातो की किमान त्या दिवशी तरी आदिवासींच्या प्रश्नावर त्या त्या सरकारनं चर्चा करावी. आमचं दुर्दैव एवढं आहे की ज्या विचाराचं सरकार आहे तिथं आदिवासीचा व्यक्ती आदिवासी विकास मंत्री म्हणून बसलेला आहे, तो जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी शुभेच्छा देत नाही, कारण तुम्हाला आदिवासी शब्द मान्य नाही. आम्ही देशाचे मूळ मालक आहोत हे तुम्हाला मान्य नाही, आमच्या परंपरा तुम्हाला मान्य नाही, आमचं कल्चर तुम्हाला मान्य नाही, आमचं अस्तित्व तुम्हाला मान्य नाही. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं आम्हाला वागणूक देत असाल तर आदिवासींनी ही गोष्टीची नोंद घेण्याची आवश्यकता आहे. आज बघा तुम्ही,
काय सांगणार, येणाऱ्या वेळेमध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहेत, आपली भूमिका काय असेल?
निश्चितपणाने ते आम्ही ठरवूनच घेऊ. पण मला एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी जाणवते की मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ट्रायबल झोन एरियामध्ये आदिवासी आहे.
राजकीय परिणाम करणारी ताकद निश्चितपणाने आदिवासींची आहे. पण राजकीय दृष्ट्या आम्हाला का मागासलं ठरवलं जातं? बंजारा समाजानं ST प्रवर्गामध्ये सामील होण्याची मागणी करण्यात आल्याबरोबर महाराष्ट्र विधानसभेतील सत्ताधारी आमदारांनी शिफारस पत्र देऊन टाकले की यांना ST मध्ये समाविष्ट करून घ्या. पण जेव्हा आदिवासीच्या आरक्षणाला धोका निर्माण होतो तेव्हा दुर्दैव आहे की 25 आमदारापैकी एकही आमदारांना अजून असं शिफारस पत्र दिलं नाही राज्य सरकारकडे की आमच्या आरक्षणामध्ये यांना समाविष्ट करून घेऊ नये. शेजारचे 40 गावचे आमदार आहेत, जिथं मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी आहे, त्यांनाही आदिवासीचा फार पुळका आहे, मेळावे घेतात, आदिवासींबरोबर नाचगाणे करतायत आणि बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण मिळावं म्हणून राज्य सरकारकडे पत्र देत आहेत. पलीकडे कन्नडचे आमदार आहे, जिथं 40,000 मताचा अधिकार असणारा आदिवासी समूह आहे, तिथं त्यांना दुसऱ्याला आरक्षण द्यावं वाटतंय आदिवासीमध्ये, पण आमच्या आरक्षणाला धोका निर्माण होईल याची भीती वाटत नाही. आणि म्हणून आदिवासी
शिवाजीराव ढवळे साहेब या गोष्टीला विरोध करणार का? काय सांगणार?
100% 100% विरोध करणार. ज्यांनी ज्यांनी आदिवासीमध्ये समाविष्ट होण्याच्यासाठी शिफारस पत्र राज्य सरकारकडे दिलेले आहे त्यांना त्यांना निवडणुकीमध्ये पाडणार, त्यांच्या विरोधामध्ये उभा राहणार आणि त्यांच्या दलालांना सुद्धा चपलानं ठोकणार.
तुम्ही बघू शकता, आज आपल्या सोबत शिवाजीराव ढवळे साहेब होते आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दिली. या ठिकाणी ते उद्घाटनासाठी आले होते. चार ठिकाणी त्यांनी या ठिकाणी त्यांच्या संघटनेचे उद्घाटन केले आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जे आहेत त्या संदर्भामध्ये देखील ते मीटिंग करून पुढची भूमिका स्पष्ट करणार आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.